अमरावतीत पुन्हा एकदा आग भडकली आहे. आधी I love मोहम्मदच्या पोस्टरने शहर पेटलं होतं, आता नव्या होर्डिंग्सने थेट निवडणूक काळात बॉम्ब फुटला आहे. पंचवटी चौकात, बडनेरा रोडवर, इरवन चौकात मोठमोठे रंगीत फलक, मोठ्या अक्षरात लिहिलंय विचारा इस्लामविषयी, खाली टोल फ्री नंबर आणि इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटरचा लोगो. भाजप खासदार डॉक्टर अनिल बोंडे थेट संतापले. स्वतः त्या नंबरवर फोन लावला, कठोर सवाल विचारले आणि थेट पोलीस आयुक्तांना सांगितलं, हे धर्मांतराचं षडयंत्र आहे, तात्काळ फलक काढा, कारवाई करा. प्रश्न एकच, हे फलक खरंच इस्लामची माहिती देण्यासाठी आहे की त्यामागे दडला आहे काहीतरी मोठा अजेंडा? निवडणुकीच्या तोंडावर अमरावती पुन्हा एकदा बेचैन झाली. काय घडलं, कोणी काय म्हटलं, प्रशासन काय करणार, सगळं सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. मित्रांनो, महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असतानाच अमरावती शहरात पुन्हा एकदा धार्मिक होर्डिंगचा वाद पेटला आहे. यापूर्वी I love Mohammed या पोस्टरने शहरात प्रचंड तणाव निर्माण झाला होता. आता त्याच मालिकेतील पुढचा अध्याय म्हणजे पंचवटी चौकासह शहरातील महत्त्वाच्या चौकात विचारा इस्लामविषयी म्हणजेच आस्क अबाउट इस्लाम असा मोठा संदेश लिहिलेला रंगीत फलक लागले आहेत. हे फलक इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटर महाराष्ट्र म्हणजेच IIC Maharashtra या संस्थेने लावले असून त्यावर एक टोल फ्री क्रमांक आणि संस्थेचा लोगो आहे. या फलकांना भाजपचे अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी थेट धर्मांतराचे षडयंत्र म्हटले आहे. त्यांनी स्वतः त्या टोल फ्री क्रमांकावर फोन करून चौकशी केली आणि त्यानंतर पोलीस आयुक्तांना फोन करून तात्काळ फलक काढण्याची व कारवाईची मागणी केली आहे. डॉक्टर अनिल बोंडे यांनी सांगितलं की त्यांनी फलकावरील क्रमांकावर फोन लावला तेव्हा समोरून हैदराबादहून ही संस्था चालते आणि महाराष्ट्रासह अनेक राज्यात शाखा आहेत असे सांगितले गेले. त्यानंतर अनिल बोंडे यांनी थेट प्रश्न विचारला, इस्लाममध्ये कोणाचीही हत्या करणं वैध आहे का? समोरून उत्तर आले, नाही, पूर्णपणे बेकायदेशीर आणि पाप आहे. हे ऐकताच खासदार आक्रमक झाले आणि पलीकडच्या व्यक्तीला सुनावले, मग हाच संदेश तुम्ही मोठमोठ्या होर्डिंग्सवर का लावत नाही? दिल्लीत, मुंबईत, बेंगळुरूत झालेले बॉम्ब ब्लास्ट, दहशतवादी हल्ले यांचा तुम्ही जाहीर निषेध का करत नाही? इस्लाम हा शांततेचा धर्म आहे असे सांगायचे तर मग दहशतवाद्यांच्या नावाने जाहीर निषेधाचे होर्डिंग का नाही? या प्रश्नाने समाधानकारक उत्तरे मिळाली नाहीत असे खासदार म्हणाले. खासदार बोंडे यांनी आरोप केला की ही फलक मुद्दाम शाळा महाविद्यालयाजवळील हिंदू बहुल भागात लावली आहेत. पंचवटी चौक, बडनेरा रोड, इरविन चौक, राजापेठ परिसर अशा ठिकाणी ही फलक दिसत आहे. अल्पवयीन मुले, तरुण पिढी यांना इस्लामाबद्दल चुकीची माहिती देऊन धर्मांतराचा प्रयत्न सुरू आहे. हे निवडणूक काळात समाजात तणाव निर्माण करण्याचा डाव आहे असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे.
निवडणुकीच्या आचारसंहितेचा भंग झाला का? अमरावती जिल्ह्यात 10 नगर परिषदा आणि 2 नगर पंचायतांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. आचारसंहिता लागू आहे. अशा वेळी धार्मिक भावना भडकावतील किंवा समाजात तणाव निर्माण करतील असे कोणतेही प्रदर्शन, जाहिरात, होर्डिंग लावणे हे आचारसंहितेच्या नियमांचा भंग ठरू शकते. त्यामुळे प्रशासनावर या फलकांवर तात्काळ कारवाई करण्याचा दबाव वाढला आहे. इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटर काय म्हणते? या संपूर्ण प्रकरणी अमरावतीचे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्याशीही खासदारांनी फोनवर चर्चा केली आहे. पोलीस आयुक्तांनी सांगितले की तक्रार आली आहे. आचारसंहिता विभाग आणि स्थानिक पोलीस ठाणे यांना फलक तपासणीचे व कायदेशीर बाबी पाहण्याचे आदेश दिले आहेत. नियमबाह्य आढळल्यास तात्काळ कारवाई केली जाईल. शहरातील काही नागरिक या फलकांमुळे चिंतेत आहेत. अमरावती शहर गेल्या काही महिन्यांपासून धार्मिक होर्डिंग पोस्टरच्या वादात सतत चर्चेत आहे. निवडणूक काळात समाजात शांतता राखणे ही प्रशासनाची आणि राजकीय पक्षांची जबाबदारी आहे. इस्लाम विषयी विचारा हे फलक खरोखरच ज्ञान देणारे आहेत की त्यामागे दुसराच एजेंडा आहे, हे पुढील काही दिवसातच स्पष्ट होईल. पण सध्या तरी हे फलक शहरातील शांततेला नवे आवाहन देणारे ठरले आहे. तर प्रेक्षकांनो, तुमचं काय मत या फलकवादावरून आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.